कुरकुरीत अशी मिरचीची भजी झालेली आहे. चला तर आपण आता कशी बनवायची बघूया. नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. सासू सुनेच्या लाईफस्टाईलमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण करणार आहे मिरचीची भजी. वेगळ्या पद्धतीने मिरचीची भजी करणार आहे आपण. आज वेगळी ट्रिक वापरून करणार आहे. आपण आता मिरची कट करून घेऊया आधी. याच्यातलं बी काढायचं, मिरचीमधलं बी काढून घ्यायचं आधी. सुरीनी बी काढायचं असं मधलं, म्हणजे तिखट लागणार नाही जास्त. सगळ्या मिरच्यांचा असं बी काढून घेणार आहे मी. हे असे सगळे बी काढून घ्यायचे याच्यामधले. आपण आता सगळ्या मिरचीचे अशीच काढून घेऊया. सगळ्या मिरचीचे बी काढून झालेले आपले याच्यातले. आता आपण याच्यात बटाटा किसून घेणार आहे. चांगला मॅश करायचा बटाटा. हा उकडलेला बटाटा आहे, मी मॅश करून घेतलाय, थोडासा किसून घेतलाय. याच्यात घालणारे जाडा थोडासा शेंगदाण्याचा कूट, थोडीशी जिरी घालणार आहे, कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर ज्याला आवडत असेल त्यांनीच घाला, ज्याला नाही आवडत त्यांनी नका घालू. ज्यांना उपवासाला चालते त्यांनीच घाला फक्त. मीठ घालणार आहे थोडंसं, चवीपुरतं मीठ. आपण बटाटा शेंगदाण्याचा कूट घातलेला आपण चांगलं मिक्स करूया आता. छान असं एकजीव करूया, सगळं एकत्र झालं पाहिजे. आपण आता हे मिरचीमध्ये भरणार आहे. हे सगळं असं मिरचीमध्ये भरून घ्यायचं. अशी आपली मिरची भरून घ्यायची आहे.
आपण आता भजीसाठी पीठ कालवून घेऊया. वरई, राजगिरा आणि साबुदाण्याचं पीठ आहे, हे आपण आता मिक्स करूया. याच्यात थोडीशी कोथिंबीर घालतीये, थोडीशी दोन तीन दाणे ओवा घाल, जिरं घालतीये, सॉरी जिरं घालतीये आणि थोडंसं मीठ घालतीये, चवीपुरतं मीठ घालते आणि थोडंसं लाल तिखट घालणारे कलर येण्यासाठी थोडंच घालणार आहे. आता हे पीठ आपण मिक्स करूया. पीठ असं छान मिक्स करायचं आहे. याच्यात काही सोडा घालायची गरज नाही पडणार. थोडंसं अजून पाणी घालते. चांगलं असं फेटायचं याला. मिरची सोडूया आपण याच्यामध्ये आता. चांगली खरपूस तळून घ्यायची मिरची. कडक झालेली मिरची चांगली छान अशी कडक झालेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया. लालसर कलर आला तर काढून घ्यायची जरा.
आपली मिरची तयार झालेली आहे. आपण सगळ्या मिरच्या अशाच काढून घेऊया. आपली मिरची तयार झालेली आहे. कडक अशी खुसखुशीत मिरची झालेली आहे. मिरचीची भजी ही करून बघा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.